अभिमन्यूचा जन्म, चंद्रवंशाचा योद्धा पृथ्वीवर कसा आला? महाभारत एक महान इतिहास, एक अनंत महासागर. यात असंख्य पात्र आहेत: अर्जुन, भीष्म, द्रोण, कर्ण, कृष्ण. पण या महासागरात एक अशी मोती आहे जी तेजाने चमकली आणि एका क्षणात विझली. त्याचं नाव अभिमन्यू. पण तुला ठाऊक आहे का, अभिमन्यू फक्त अर्जुनाचा पुत्र नव्हता. तो होता चंद्रवंशातून पृथ्वीवर आलेला एक दैवी योद्धा. आज आपण जाणून घेऊया अभिमन्यूचा जन्म कसा झाला, त्याची कथा इतकी विलक्षण का आहे आणि का म्हणतात अभिमन्यू जन्मानेच शूर होता, मृत्यूनेही तो पराक्रमानेच गेला. अभिमन्यूच्या जन्माची कथा समजून घ्यायची असेल तर आपल्याला प्रथम पाहावं लागेल चंद्रवंशाची परंपरा. प्राचीन काळी दोन प्रमुख राजवंश होते, सूर्यवंश आणि चंद्रवंश. सूर्यवंशात जन्म झाला श्रीरामाचा, तर चंद्रवंशात जन्म झाला श्रीकृष्णाचा, पांडवांचा आणि पुढे अभिमन्यूचा. चंद्रवंशाची सुरुवात सोम म्हणजेच चंद्रदेवापासून झाली. त्या वंशात ययाती, पुरु, कुरु असे राजे झाले. कुरुच्या वंशातूनच निर्माण झाले हस्तिनापूरचे कौरव आणि पांडव. म्हणूनच अभिमन्यू हा फक्त अर्जुनाचा मुलगा नव्हता, तर चंद्रदेवाच्या वंशाचा तेजस्वी दीप होता. अभिमन्यूच्या जन्मामागची कथा सुरू होते अर्जुन आणि सुभद्रा यांच्या मिलनापासून. सुभद्रा होती श्रीकृष्णाची लाडकी बहीण, द्वारकेची राजकन्या, रूपात अप्रतिम, गुणात अद्वितीय. अर्जुनाने अनेक दिग्विजय केले होते, पण त्याच्या हृदयात एक कोपरा रिकामा होता, जीवनसाथीचा. जेव्हा त्याची भेट सुभद्रेशी झाली तेव्हा दोघांच्याही नजरा एकमेकांना भिडल्या आणि एका क्षणात प्रेमाचा दिवा पेटला. श्रीकृष्णाला माहीत होतं हा विवाह सोपा नाही, कारण बलराम, सुभद्रेचा मोठा भाऊ, तिला दुर्योधनाशी विवाह करावा अशी इच्छा धरून होता. पण कृष्ण हसत म्हणाला, बलरामाला दुर्योधन हवा असेल, पण मला माझा अर्जुनच सुभद्रेला हवा आहे. आणि मग कृष्णाने स्वतः योजना आखली सुभद्राहरणाची. एका भव्य रथावर सुभद्रा आणि अर्जुन निघाले. रथ हाकत होती स्वतः सुभद्राच. हा प्रसंग इतिहासात सुभद्राहरण म्हणून प्रसिद्ध झाला. अर्जुन सुभद्राचं लग्न झालं आणि याच पवित्र मिलनातून जन्माला आला अभिमन्यू. पुराणांनुसार अभिमन्यू फक्त अर्जुन सुभद्राचा पुत्र नव्हता, तो होता चंद्रदेवाचा अंश, दैवी योद्धा. कथेनुसार चंद्रदेवाच्या पुत्रांपैकी एकाने पृथ्वीवर मनुष्यरूप धारण करून जन्म घ्यायचं ठरवलं, कारण त्याला एक महान कार्य पूर्ण करायचं होतं, अधर्माचा नाश आणि धर्माचा विजय. अर्जुन हा स्वतः महायोद्धा, सुभद्रा ही द्वारकेची राजकन्या. या दैवी जोडीतून जन्मलेलं मूल म्हणजेच अभिमन्यू. त्याच्या जन्मावेळी आकाशात विलक्षण तेज पसरलं होतं. आकाशातून पुष्पवृष्टी झाली. सर्वांना जाणवलं, हा मुलगा काहीतरी असामान्य आहे. लहानपणापासूनच अभिमन्यू वेगळा होता. तो खेळण्यातही युद्धाच्या डावपेचांचा अभ्यास करत असे. धनुष्य, गदा, भाला, तलवार प्रत्येक शस्त्र त्याला सहज हाताळता आलं. श्रीकृष्णाला तो अतिशय लाडका होता. तो म्हणायचा, हा मुलगा माझ्या अर्जुनासारखा पराक्रमी होणार आहे. कथा सांगते की जेव्हा अभिमन्यू अजून आईच्या गर्भात होता, तेव्हाच त्याने युद्धाचे तंत्र ऐकले होते. एका रात्री अर्जुन सुभद्रेला चक्रव्यूह फोडण्याचं रहस्य सांगत होता. अर्धी कथा झाल्यावर सुभद्रेला झोप लागली आणि त्यामुळे अभिमन्यूने फक्त चक्रव्यूहात कसे प्रवेश करायचे हेच ऐकलं. बाहेर कसे पडायचे ते त्याला कधीच कळलं नाही. ही गोष्ट पुढे त्याच्या जीवनातील सर्वात मोठी शोकांतिका ठरली. अभिमन्यू जसजसा मोठा झाला तसतसा त्याचा पराक्रम सगळीकडे प्रसिद्ध झाला. त्याच्या सौंदर्यामुळे, शौर्यामुळे आणि गुणांमुळे सगळ्या राजकन्या त्याच्याकडे आकृष्ट होत होत्या. शेवटी त्याचं लग्न झालं उत्तरेशी. उत्तरा होती राजा विराटची कन्या. हा विवाह पांडव आणि विराट राजघराण्याच्या संबंधांना बळकट करणारा ठरला. पण या विवाहामागे अजून एक महत्वाची गोष्ट दडली होती. उत्तरेच्या गर्भातून जन्मला परीक्षित, जो पुढे संपूर्ण कुरुवंश वाचवणारा ठरला. कृष्णाला माहीत होतं, अभिमन्यू फार काळ पृथ्वीवर राहणार नाही, कारण तो फक्त एक कार्य पूर्ण करण्यासाठीच अवतरला होता. महाभारताच्या युद्धाचा 13वा दिवस, चक्रव्यूह. अर्जुन युद्धभूमीवर नसताना केवळ 16 वर्षांचा अभिमन्यू कौरवांच्या संपूर्ण सैन्याला सामोरा गेला. तो एकटा, पण पराक्रमात हजारो सैनिकांवर भारी पडणारा. हा प्रसंग इतका भव्य होता की आजही त्याची आठवण लोकांच्या अंगावर शहारे आणते. आणि हो, हीच ती वेळ होती जेव्हा त्याच्या जन्माचं खरं कारण स्पष्ट झालं. तो फक्त लढायला नव्हे, तर शौर्य आणि बलिदानाचं प्रतीक म्हणून जन्माला आला होता. अभिमन्यू फार काळ जगला नाही. त्याचं जीवन एखाद्या उल्केसारखं होतं, क्षणभरासाठी आकाश उजळून टाकणारं. पण त्या क्षणभंगूर जीवनातही त्याने असा तेजस्वी ठसा उमटवला की त्याचा प्रभाव आजही शाश्वत आहे. त्याच्या बलिदानानेच कुरुक्षेत्राच्या युद्धाला नवा वळण मिळालं. अर्जुनाच्या डोळ्यात रागाची ज्वाला पेटली. पांडवांच्या सेनामध्ये सूडाची ठिणगी पडली आणि त्या एकाच मृत्यूने धर्म आणि अधर्म यांच्यातील संघर्ष अधिक तीव्र झाला. पण अभिमन्यूचं खरं अमरत्व फक्त युद्धातल्या बलिदानात नव्हतं, ते होतं त्याच्या वारशात. गर्भात असताना वाचवलेला त्याचा पुत्र परीक्षित. युद्धानंतर जेव्हा हस्तिनापूर राखेत परिवर्तित झालं, तेव्हा परीक्षितच पांडव वंशाची ज्योत ठरला. तोच पुढे हस्तिनापूरचा राजा झाला. त्याने पांडवांचा वारसा पुढे नेला आणि धर्माची पताका उंचावली. म्हणूनच लोक म्हणतात, अभिमन्यू हा फक्त अर्जुनाचा पुत्र नव्हता, तो होता चंद्रवंशाचा तेजस्वी योद्धा. त्याचा जन्मच झाला होता अधर्माचा नाश करण्यासाठी. आणि म्हणूनच जरी त्याचा देह रणांगणावर कोसळला, तरी त्याचं जीवन आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात जिवंत आहे. अभिमन्यूचा जन्म हा आपल्याला शिकवतो, वय, परिस्थिती किंवा अडचण कधीही शौर्याची अडथळा ठरत नाही. धैर्य, निष्ठा आणि धर्मासाठी लढण्याची तयारी हाच खरा जीवनाचा अर्थ आहे. अभिमन्यू जन्माने दैवी होता, पण त्याचा पराक्रम प्रत्येक माणसाला प्रेरणा देतो. आज हजारो वर्षांनंतरही आपण त्याचं नाव घेतो, कारण तो होता खरा नायक, खरा योद्धा, खरा चंद्रवंशी. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.